लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं महापालिका मुलांची शाळा हेडक्वार्टर अशोक चौक या ठिकाणी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष म्हणाले की साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे कार्य खूप महान आहे. समाज सुधारण्यासाठी अशा महामानवांच्या कार्यांचं या जयंतीनिमित्त प्रेरणादायी ठरेल. अशा या महामानवाच्या जयंतीनिमित्त सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन केलंय. यावेळी प्रमुख उपस्थिती वीरेंद्र जाधव, विकास गायकवाड, मुस्ताक शेख, लिंगप्पा रामपुरे, स्वाती सुरवसे, कौसर शेख, रेश्मा शिंदे, भाग्यश्री गायकवाड, सुषमा जाधव, पुष्पा धसाडे, गीता पवार, विद्या पवार, कलीम शेख, किरण लंग शेट्टी, ज्ञानेश्वर पवार, सूरज तुपसुंदर, गीता जाधव.
ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त आज युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला आहे, खऱ्या अर्थाने हा सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा कार्यक्रम आहे. जाधव सरांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यांना मी खरंच प्रथमतः त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकून, जातीपातीचं राजकारण असं होतं की पहिला माणसाला माणूस समजत नव्हते, परंतु सर्व महामानवांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी जातीपातीचं राजकारण तोडून याच्या पलीकडे आपण एक माणूस आहो आणि माणसासारखं माणसाला जगण्याचा अधिकार मिळावं म्हणून प्रत्येकाने महामानवाने प्रयत्न केलेला आहे. आणि तोच भाग म्हणून या ठिकाणी आज आपण विद्यार्थी, म्हणजे मी पण एक विद्यार्थी होऊन गेलो. मला पण वाटलं नव्हतं की आयुष्यात मी पण काय तर सामाजिक काम करेन किंवा या इथपर्यंत पोहोचेन, परंतु विद्यार्थी हे देशाचं उज्ज्वल भविष्य आहे. खऱ्या अर्थाने आता सर म्हणले की आयुष्यात आमची शाळा पुढे जाईल. मी या ठिकाणी अशी शुभेच्छा देतो, यातले विद्यार्थी IPS अधिकारी बनतील या ठिकाणी मला असं वाटतंय. या दिनानिमित्त एवढी शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.